अशी सुंदर खिचडी बनवायची, मऊसूत मोकळी आणि चवीला अगदी भन्नाट. तर पूर्ण व्हिडिओ बघायचा आणि स्किप न करता व्हिडिओ बघा आणि आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला मग पूर्ण व्हिडिओ आता आपण बघू. हाय, नमस्कार. तर आपण आज छान मस्त अशी साबुदाणा खिचडी बनवणार आहे. तर साबुदाणा खिचडीसाठी मी काय काय घेतलेले सगळ्यात पहिले तुम्हाला ते दाखवते. तर हे बघा, 2 बटाटे मी उकडून घेतलेत आणि ह्या वाटीने मी 2 वाट्या तर ह्या वाटीने मी 2 वाट्या साबुदाणा घेतला होता आणि तो सकाळी मी 8:30 वाजता भिजायला घातला आहे आणि 1:30 वाजता करते, तर 5 घंटे भिजण्यात आला आहे तो. मस्त छान असं 5 घंटे जरी भिजू घातला आपण तर एकदम मऊ भिजण्यात येतो तो, एकदम भारी. तर हे बघा, छान असं मोकळा मोकळा भिजण्यात आला आहे. आणि साबुदाणा भिजताना पाणी इतकं घालायचं आहे की फक्त आणि फक्त त्याच्यामध्ये साबुदाणा आपण जेवढा घातला आहे तेवढा फक्त डुबल्या गेला पाहिजे. त्याच्यावर असं काही जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर तो मोकळा होत नाही, थोडं चिकट चिकट राहतो. तर बघा, मी साबुदाण्यासाठी काय काय घेतले तुम्हाला आधी ते दाखवते. तर ही मिरची आहे, तर ही मिरची जी आहे ती अजिबात तिखट नाही, कारण मी याचा काल ठेचा दाखवला होता तुम्हाला. ठेचा खायला आवडतं पण तिखट असल्यामुळं खात नाहीत, त्याच्यामुळं अशी मिरची निवडायची. तर ही जी मिरची आहे मी साबुदाण्यासाठी वापरणार आहे, अजिबात तिखट नाही, कारण लहान मोठे सहित खाऊ शकतात तिखट नसलेला साबुदाणा. कोणाकोणाला आवडतं खायला, कोणाकोणाला नाही आवडत. तर ही मिरची आपल्याला खलबत्त्यात ठेचून घ्यायची. एक वाटी शेंगदाणे घेतलेत मी 2 वाटी साबुदाण्यासाठी. फोडणीसाठी तेल आहे आणि 2 बटाटे बॉईल करून घेतलेत, म्हणजे उकडून घेतलेले आहेत. तर आता आपण कढईमध्ये हे जे शेंगदाणे आहेत ते पूर्णपणे छान असे मस्त भाजून घेणार आहेत आधी, आणि नंतर आपल्याला हे खलबत्त्यामध्ये ठेचायचे आहेत किंवा मिक्सरला फिरून घ्यायचे आहेत. तर चला मग आता आपण कढई ठेवून घेऊ. तर हे बघा, गॅसवरती मी कढई ठेवली. आता आपण गॅस चालू करून ठेवणार आहे आणि कढई गरम झाल्याच्या नंतर आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, कढई गरम करायला ठेवली होती, छान मस्त कढई पण गरम झाली. आता आपण हे जे शेंगदाणे घेतले होते मी पाऊण वाटी शेंगदाणे, आता याला मस्त आपण छान भाजून घेणार आहेत. आणि कमी गॅसवर शेंगदाणे भाजायचे म्हणजे ते छान मस्त त्याची चव पण उतरते शेंगदाण्याची आणि असे जळाल्यासारखं पण लागत नाही खाताने. तर हे बघा, कमी गॅसवर ते आपण त्याला छान मस्त खमंग भाजून घेऊ आधी, आणि नंतर याला खलबत्त्यामध्ये काढा किंवा मिक्सरला 1-2 वेळेस असं छान फिरून घ्या. आपल्याला जास्त जाडसर पण नाही आणि जास्त असे बारीक पण नाही काढून घ्यायचे आहे. तर आता आपण अगदी सर्वात पहिले हे करून घेऊ, भाजून घेऊ शेंगदाणे आणि नंतर मिरचीचा ठेचा करून घेणार आहे.
तर हे बघा, शेंगदाणा मी कमी गॅसवर भाजून घेतला आहे आणि असं मस्त खमंग शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आणि याची साल काढणार नाही मी. ज्यावेळेस मिक्सरला फिरवलं किंवा याच्यामध्ये खलबत्त्यामध्ये जरी ठेचलं तरी मी याची काही साल काढणार नाही. आपल्याला साली अशाच ठेवायच्या, कारण सालीमध्ये खूप पौष्टिकपणा असतो. ह्या ज्या गोष्टी आहेत फेकून देण्याकरता नसतात, तर यूज करण्यासाठी राहतात. त्याच्यामुळे मी याची साल काढणार नाही. तर आपण आता हे जे शेंगदाणे आहेत एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता छान मस्त भाजलेत, तुम्हाला मी दाखवते कशा प्रकारे भाजण्यात आलेत. तर बघू शकता छान असे त्याला छोटे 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 काळे डाग पडलेत. मस्त भाजण्यात आला आहे शेंगदाणा. आता आपण याला एका छान प्लेटीमध्ये काढून घेणार आहे. तर बघा, प्लेटीमध्ये काढून घेऊ आता आपण शेंगदाणा पूर्णपणे. आणि थंड झाल्याच्या नंतर याला मी खलबत्त्यामध्ये याचा बारीक कूट करून घेणार आहे. थंड होऊन द्यायच्या आधी एका साईडला ठेवते तोपर्यंत आणि मिरचीचा कूट करून घेते आधी. तर हे बघा, मी मिरची पण कुटून घेतली, शेंगदाणे पण कुटून घेतलेत आणि मी शेंगदाणे आणि मिरची खलबत्त्यामध्ये कुटून घेतली, कारण ज्या गोष्टीला थोडीशी मेहनत लागते ते चवीला एकदम भन्नाट लागते. तर कुटायला थोडासा मिरची आणि शेंगदाणे कुटायला थोडीशी मेहनत लागते, पण चवीला साबुदाण्याची खिचडी अगदी भन्नाट लागते खायला. तर बघा, दोन्ही मस्त छान कुटून घेतलेत. खलबत्ता नसेल तर निमुळता ग्लास घ्यायचा आणि बेलण्याने कुटायचं, मस्त कुटलं जातं एकदम भारी. जसं खलबत्त्यामध्ये कुटतं तसंच कुटलं जातं. तर चला मग आता आपण फोडणी देऊन घेऊ. कढाई तर मी ठेवलेलीच आहे कमी गॅसवर आधीच. आता आपण हिला फोडणी देणार आहे खिचडीला, साबुदाणा खिचडीला. मऊ होत नसेल किंवा मोकळी होत नसेल तर मी करते ह्या पद्धतीमध्ये तुम्ही साबुदाणा खिचडी करून बघा, अगदी मऊ पण आणि मोकळी पण होईल. तर हे जे तेल आहे मी अंदाजे घातले, तर मापाने जर म्हटलं तर 4 पळ्या किंवा 3 पळ्या असेल, तुम्ही 3 किंवा 4 पळ्या घालू शकता, जेवढं मेजरमेंट मी तुम्हाला दाखवले त्याच्यासाठी. तर हे बघा, तेल गरम करून घेऊ आपण आधी मस्त. कढई तर गरम झालेलीच होती. तर हे बघा, छान असं मस्त तेल गरम झाले. त्याच्यामध्ये थोडंसं मी शेंगदाणा कुटलेलं बारीक होतं ना ते टाकून बघितलं, ते लगेच वरती आले. मस्त असं ओळखायचं तेल गरम झालेलं. आता आपण याच्यामध्ये लगेच मिरची घालून घेणार आहे आणि मिरची घालताना गॅस कमी करायचा आहे, म्हणजे आपण मिरची टाकल्या टाकल्या तो जळणार नाही अजिबात मिरची. गॅस कमी करून मी पूर्णपणे मिरची घालते, कारण ही जी मिरची आहे चवीला छान आहे पण अजिबात तिखट नाही आहे, त्याच्यामुळे भरपूर सारी मी याच्यामध्ये मिरची घातलेली. आणि आता मस्त छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा मस्त.
मिरची फ्राय झाली आता. आता आपण याच्यामध्ये, कारण जास्त वेळ लागत नाही मिरची फ्राय व्हायला, आपण आता याच्यामध्ये जे बटाट्याचे काप करून घेतले होते शिजलेल्या ते घालून घेणार आहेत. आणि बटाटा शिजताना थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे छान बटाट्याला पण चव येते. आपण आता छान असे मिक्स करून घेऊया पण. तर हे बघा छान असं मस्त फ्राय झालं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊ. अंदाजे घातलं आहे, अर्धा चम्मच मीठ असेल, जास्त नाही आहे. मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता छान फ्राय झालं आहे मिरची पण आणि बटाटा पण. शिजलेलाच होता बटाटा, त्यामुळे जास्त वेळ फ्राय करायची काही गरज पडत नाही. आणि आता आपण याच्यामध्ये जो शेंगदाण्याचा कूट होता तो घालून घेणार आहेत पूर्ण. मस्त मिक्स करून घ्यायचं आहे पण. शेंगदाणे भाजलेले होते त्याच्यामुळे शेंगदाणे पण काही जास्त वेळ याच्यामध्ये भाजून घ्यायची काही गरज पडणारच नाही. आधी मी थोडंसं मीठ घातलेलं आहे याच्यामध्ये आणि आपण साबुदाणा टाकल्याच्या नंतर अजून थोडंसं घालून घेणार आहे. तर आता कमी गॅस करायचा आहे आणि लास्टमध्ये आपल्याला याच्यामध्ये जो भिजवलेला साबुदाणा होता तो घालून घ्यायचा आहे. मस्त आणि छान असं मिक्स करून घेऊ आता आपण याला. बघू शकता कशी दिसायला लागली साबुदाणा खिचडी, खावाशी वाटते की नाही? दह्यासोबत अगदी भारी लागते खायला. मिक्स करून छान घेऊ आता आपण याला. आता आपण मिक्स केले सगळं एकत्र. आता आपण याच्यात थोडंसं अजून मीठ घालून घेऊ आणि छान मिक्स करून याच्यावर प्लेट झाकून ठेवायची आपल्याला, वाफेत घ्यायचा आहे शिजून थोडासा. तर हे बघा, आणि बघा एकत्र करून घेऊ आपण अजून एकदा मीठ घातल्याच्या नंतर अजून थोडंसं. आणि साबुदाण्यामध्ये जर थोडंसं मीठ वगैरे जास्त झालं तर करायचं आहे काय, आपण त्याच्यासोबत दही जर खात असतो तर दह्यामध्ये 1 चम्मच साखर घालायची आणि साबुदाणा आणि दही मिक्स करून खायचं, म्हणजे त्याच्यातलं जो मिठाचं प्रमाण आहे थोडंसं कमी लागतंय, म्हणजे असं जाणवत नाही की त्याच्यामध्ये जास्त मीठ पडले म्हणून. आता आपण याच्यावर झाकणी ठेवून घेऊ, कारण सॉरी, आणि जर जास्त याच्यामध्ये दही खायचं नसेल, साबुदाण्यामध्येच मीठ जास्त असेल तर त्याच्यामध्ये एक बटाटा वाढवायचा आहे आणि थोडंसं शेंगदाण्याचा कूट वाढवायचा आहे, म्हणजे त्याच्यामधलं जे मीठ पडलेलं असतं जास्त ते कमी लागतंय. तर हे बघा झाकणी ठेवून घेऊ आणि 5 मिनिटं आपल्याला याला वाफेत करायचं आहे. तर हे बघा 5 मिनिटं ठेवलं होतं मी याला वाफेवर आणि बघू शकता मस्त मोकळं मोकळा साबुदाणा झालाय आता. हे बघा छान अशी खिचडी झाली, एकदम मऊसूत आणि मोकळी. तर आवडली तर नक्की लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि सबस्क्राईब करायचं आहे. तर आता आपण हिला हे बघा छान अशी मस्त झाली, आपण आता हिला प्लेटमध्ये काढून घेऊ आणि तुम्हाला दाखवते मी आता. तर हे बघा मस्त अशी मोकळी साबुदाणा खिचडी रेडी झालेली आहे.
तर हे बघा, एकदम मऊसूत अशी खिचडी झाली, एकदम भारी आणि मोकळी पण बघू शकता. आता त्याच्यासोबत आपण घेतले दही आणि साबुदाणा खिचडी. तर आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय.